नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज सतरा एप्रिल मोठा बुधवारचा दिवस. आज संध्याकाळी स्वामींची ही सेवा करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला अनुभव नक्की येतील. मित्रांनो, आपण आजपासून दररोज संध्याकाळची एक विशेष सेवा बघणार आहोत. रोज ही वेगळी आणि विशेष सेवा असणार आहे. रोज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्या दिवसाची संध्याकाळची सेवा मिळणार आहे. तर आज आहे सतरा एप्रिल मोठा बुधवार. आज आहे श्रीरामनवमी, रामाचा जन्मोत्सव. म्हणून आपण जीही सेवा करू त्यामध्ये रामाची सुद्धा सेवा येईल आणि स्वामींची सुद्धा सेवा येईल. आणि ही सेवा तुम्हाला फक्त साडेसहा सात वाजेच्या दरम्यान देवपूजेच्या वेळेस आपल्या देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्ही महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही सहभागी होऊ शकतात. ही सेवा करण्याचे कोणतेही नियम नाही. तुम्ही ही सेवा कोणत्याही नियमांचे पालन न करता सुद्धा करू शकतात. आता ही सेवा कोणती, तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त तीन गोष्टी करायच्या आहेत. रोज दोन किंवा तीन गोष्टी तुम्हाला रोज संध्याकाळी करायच्या असतील. तर आजची जी सेवा आहे ती आहे श्रीरामाची आणि स्वामींची सेवा. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र एक वेळेस बोलायचं आहे. अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र. जर तुमच्याकडे अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र नसेल तर तुम्ही मग नित्यसेवा या पोथीतून राम रक्षा एक वेळेस वाचायची आहे. एकतर अक्कलकोट स्वामी स्तोत्र वाचा, ते नसेल तर मग राम रक्षा वाचली तरी चालेल. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करा आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या नामाचा जप एक माळ करा. बस या तीन गोष्टी करायच्या आहेत. फक्त अक्कलकोट स्वामी स्तोत्र नसेल तर राम रक्षा वाचली तरी चालेल. श्री स्वामी समर्थांचा जाप एक माळ, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप एक माळ. अशी ही सेवा तुम्हाला फक्त आणि फक्त आजच संध्याकाळी करायची आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.